हॅलो फ्रेंड, मी सुची सुची व्लॉग्समध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. काल मी एका देवीच्या दर्शनासाठी गेली होती जी मुंबईमध्ये खूप प्रसिद्ध आहे. तर त्याचा संपूर्ण व्हिडिओ मी बनवला आहे आणि त्याचा प्रवास मी तुम्हाला माझ्या व्हिडिओतून दाखवत आहे. तर प्लीज कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी माझ्या प्रवासाला सुरुवात केली ठाणा स्टेशनवरनं आणि ठाणा स्टेशनवरनं मी ट्रेन पकडली आणि मी दादरला उतरले. आज नवरात्रीचं बघा, सकाळी सकाळी ट्रेन किती खाली आहे ना. आज नवरात्रीचा दुसरा दिवस, तर खूप साऱ्या लोकांनी लाल कलर वेअर केला होता. खूप छान वाटत होतं. खूप साऱ्या नटून आल्या होत्या, मस्त वाटत होतं नटलेल्या लोकांना बघायला. खरं म्हणजे सकाळी ऑफिसला जाण्याची जी गडबड असते ना, ती पाहण्यात काही वेगळीच मजा असते ना. हे बघा, मी दादर स्टेशनवर उतरून सेंट्रल लाईनला CSTकडे जाणारी ट्रेन पकडली होती. हे इंडिकेटरवर जी स्टेशनची नावं दिसतात, किती छान वाटतं ना. ह्या डिजिटल युगाने आपलं आयुष्य किती स्मार्ट बनवलं आहे. खूप छान वाटतं हे डिजिटल युग, असं मला तरी वाटतं. आणि नंतर मग मी पुढे गेली आणि मग पुढचं स्टेशन आलं जे होतं, आता तुम्हाला कळलंच असेल मला कुठं जायचं आहे. तर हो, मी मुंबईची महालक्ष्मीच्या देवीला दर्शनाला गेली होती. हे बघा, महालक्ष्मीचं स्टेशन आलं, प्लॅटफॉर्म आहे हा. आणि मग मी इकडे उतरली महालक्ष्मीला. प्लीज ट्रेन एकदम स्लो झाल्यावर थांबल्यावरच उतरायचं हे करा, जास्त रिस्क घेऊ नका. 2-3 सेकंदांनी काही एक होत नाही. हे बघा, मी इकडे महालक्ष्मी स्टेशनला माझी ट्रेन पूर्णपणे थांबली आणि त्याच्यानंतर मी उतरले. स्टेशन किती खाली आहे, नशीब लागतं ना असं चालायला. आणि आता तुम्ही ना, तुम्हाला जर महालक्ष्मीच्या देवीला दर्शन घ्यायचं असेल ना, तर तुम्हाला वेस्ट साईडलाच जावं लागेल. इकडे ना दोन पर्याय देवीला जायला. एक तर तुम्ही टॅक्सीने जाऊ शकता, नाहीतर वॉक करून जाऊ शकता. वॉकिंग अगदी 15-20 मिनटं आहे आणि एकदम सरळ सोपा रस्ता आहे, कुठंच वळायचं नाही आहे. असं तुम्ही जाऊ शकता. दोन पर्याय आहेत तुमच्यासमोर, कुठला घ्यायचा ते तुम्ही बघा. हे बघा, समोर अशा टॅक्सी उभ्या आहेत, त्या तुम्हाला महालक्ष्मीलाच नेऊन सोडवतात अगदी कमी पैशात. आणि मी तर वॉक करतच गेले, कारण मला वॉक करायला खूप आवडतं. स्टेशनच्या बाहेर ही आजी बसली होती, काय सुंदर तिने ती टोकरी सजवली होती. कैरी, बोरं सगळं सगळं होतं. मी व्हिडिओ काढते, लगेच तिने ती सजवून दिली आणि कैरीचा एक वाटा घेऊन मी माझ्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. हा एक छोटासा क्लिक होता. आणि मी पुढे जात होते ना, तर मला हे बघा मणीची पिल्लं दिसली, केवढी छान आहेत ना. आज एकतर पाऊस नव्हता, मस्त एन्जॉय करत होती अगदी मॉर्निंग. आता एवढं भारी वाटत होतं ना या मण्यांना बघून. एकतर मला खूप ॲनिमल आवडतं. बघा ही कशी मस्त आळस देते आहे, छान वाटतंय ना बघायला. मला पण खूप ॲनिमल आवडतात. त्यांना बाय करून मी पुढे निघाले. तुम्हाला कोणते ॲनिमल आवडतात मला नक्की कमेंट करा. हे बघा, ऑफिसला जाणारी लोकं होती, खूप लोकं ये जात होती. ह्या रस्त्याने आपल्याला सरळ सरळच जायचं आहे मंदिरापर्यंत. अगदी सरळ रस्ता आहे, कुठंच वळायचं नाही आहे आपल्याला.
इथे ब्रिज खाली एक काम चालू होतं म्हणून एक शेजारची गल्ली आहे, त्या रोडच्या शेजारची, त्या गल्लीतनं मी चालली होती. ही बघा HDFCची बँक आहे. ही गल्ली पुढे आपल्याला त्याच रस्त्याला, हे बघा इथे रस्त्यालाच भेटती आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. इथे इसार कंपनी आहे एक, तुम्हाला एक लँडमार्क म्हणून सांगून ठेवते. इथनं पण सरळ सरळच जायचं आहे आपल्याला. आणि पुढे गेल्यावर आपल्याला हा एक छोटासा चौक लागतो. सगळीकडे बघा आणि मगच क्रॉस करा सिग्नल लागल्यावरतीच. इथे होमगार्ड पण होते आणि मी असे चालत गेले. हे बघा इतकं सुंदर गार्डन आहे ना हे. सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला खूप सारे लोक आले होते. एक व्हिडिओ नक्की मी याच्यावर बनवेल, नक्की सांगा मला कमेंट करून बनवू की नको. खूप छान गार्डन आहे ते. आणि हे बघा मला हा बोर्ड दिसला, याच्यावर आपल्याला सगळं दिसते बघा. काय जसलोक हॉस्पिटल आहे, ब्रीच कँडी आहे, महालक्ष्मीचं मंदिर आहे आणि ताडदेवला युटर्न घ्यायचा आहे. बट आपल्याला महालक्ष्मीला सरळ हा मेन चौक आहे. ह्या मेन चौकातनं हा खूप मोठा चौक आहे. सो सिग्नल लागल्याशिवाय क्रॉस करू नका. इकडनं पण आपल्याला सरळ सरळच जायचं आहे, एकदम सरळ सरळ. मी सिग्नल बघितला आणि मगच टर्न केला. तर मला समोर ना ट्रॅफिक हवालदारने ना गाडी पकडली, काही लोकांच्या गाड्या घेऊन चालल्यात बघा समोर दिसतात. आपल्यासाठी काही नवीन नाही आहे म्हणजे हे, तरी पण मला असं वाटलं की चला आपण शूट करूया, छोटासा शूट होईल आपलं. प्लीज पार्किंगमध्येच गाड्या हे करत जा. हे बघा लेफ्ट साईडला मंदिर होतं. ही मला मंदिरापासून माझी सुरुवात झाली लाईनला. बरोबर 11 वाजले होते आणि मी सुरुवात केली. ही मुलगी खूप छान होती, टोकरीत हे पण खूप छान. या मंदिरापासून आपली सुरुवात होते दर्शन लाईनला. आणि आता आपण दर्शनाच्या लाईनमध्ये उभे राहिलो. तर इथे जे पोलीस वगैरे आहेत ना ते खूप आपल्याला हेल्प करतात, कसं जायचं कुठे जायचं ते. आणि बघा पुढे पण ना आपल्याला ज्येष्ठ नागरिक आहेत ते पण येतात, काही स्वयंसेवक पण आहेत इथे उभे, ते पण तुम्हाला हेल्प करतात. पुढे पाण्याची बॉटल्स वगैरे सगळं काही मिळतं आपल्याला, जे फ्री ऑफ कॉस्टमध्ये आहे. आज दुसरा दिवस आहे त्याच्यामुळे अजिबात गर्दी नव्हती. मग इथे आमच्या सगळ्यांच्या बॅग चेक केल्या, जे आपल्या सगळीकडेच करतात. तिथं ना एक छोटा मुलगा ही कमळाची फुलं घेऊन बसला होता. किती छान आहेत बघा ती कमळाची फुलं. मी व्हिडिओ पटकन काढला आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. तर इथून आहे ना तुमचे ते देवीचे वगैरे हे स्टॉल आहेत ना, सुरुवात होते इथून. मग त्याच्यात तुम्हाला सगळं प्रकार भेटतो. ओटी, खणा नारळाची ओटी, ह्या बांगड्या, पुन्हा हळदी कुंकू, ह्या चुनऱ्या तर एवढ्या सुंदर दिसत होत्या. त्यांनी ना स्टॉलचा माहोलच काही वेगळा करून ठेवला होता. हे बघा इकडनं सुरुवात झाली. पण इथे तुम्हाला ह्या प्लेसला तुम्हाला कमळाचं फूल 10 रुपयाला मिळेल. तेच तुम्हाला कमळाचं फूल आतमध्ये खूप जवळ गेलं ना मंदिराच्या की तिथे 30 रुपयाला आहे. कारण मला हा अनुभव आजच आला, आजच मी घेतला. 30 रुपयाचं फूल होतं. बघा किती छान कमळाची फुलं दिसतात, कारण कमळ हे देवीचं फेवरेट फूल आहे. हे बघा, हे असे स्टॉल आहे तिथे, नारळ वगैरे सगळं मिळतं. पण शक्य झालं तर तुम्ही इकडनंच घेऊन जा. हा स्टॉल तर एवढा छान होता, एवढे छान हार बनवले होते त्यांनी. आणि कमळाचे ताटं बघा, केवढी सुंदर हे ताटं सजवली आहेत. मी त्यांना म्हटलं मला एक व्हिडिओ काढ. हो घे ना, घे ना, किती छान व्हिडिओ बनव बनव माझं, त्याच्यामुळे तुझं माझं स्टॉल आहे ना फेमस होईल. त्या काकीने एवढी मदत केली ना मला. बघा किती छान सजवलं आहे त्यांनी सगळं, खूप छान वाटत होतं. इथे तुम्हाला 10पासून 50पर्यंत हार मिळेल. यांच्याकडे साड्यांची व्हरायटी खूप छान आहे, मस्त आहेत. 50पासून त्या पण साड्या 100पासून 500पर्यंत. चुनरीचे वेगवेगळे प्रकार पण तुम्हाला इथे पाहायला मिळतील. हार तर खूपच छान होते, मला खूपच आवडले. मी एक थाळी घेतली आणि पुढे निघाले. हे बघा किती छान वाटतात त्या हार पण खूप छान आहेत. आणि नंतर मग मी असे छोटे छोटे त्याचे 2-3 फोटो काढले, कारण कमळ खरंच खूप छान वाटत होते, मस्त वाटत होतं. आणि मग आहे ना पुढे तुम्हाला हे भेटेल चप्पल ठेवायची पण त्यांनी खूप छान सोय केलेली आहे. एक तर तुम्ही चप्पल स्टँड, हे बघा इथे चप्पलचं आहे, यांच्याकडे तुम्ही चप्पल देऊ शकता, ते बॅगमध्ये ठेवतात आणि त्याचा कोड देतात. इकडे ना दोन लाईन आहेत, एक लेडीजची लाईन आहे आणि एक जेंट्सची. आम्हाला पहिलं सांगितलेलं की तुम्ही पुढे जा आणि पुढे लाईन आहे. बघा किती छान दुकान आहेत बाजूबाजूला, मस्त वाटतंय. आम्ही पुढे गेलो खरं, पण आहे ना नंतर कळालं की अरे तिकडे पुढे लाईन आहे, हीच लाईन आहे. तर आम्ही परत पाठीमागे आलो आणि ह्या लाईनमध्ये लागलो. हे बघा आजूबाजूला खूप छान दुकानं आहेत जिथे तुम्हाला प्रसाद मिळतो, सगळं काही मिळतं आहे, सगळं अवेलेबल आहे. आणि इथे ना देवीचे मुखवटे बनवलेले होते बघा, खूप सुंदर मुखवटे आहेत. असं रेखीव देवी वाटते, एकदम छान देवी वाटते. असं वाटतं की हे बघा हे प्रसाद आहेत, हे तुम्ही इथनं प्रसाद घेऊ शकता. आणि अशा प्रकारे आम्ही या मंदिराच्या बाहेरच्या लाईनला लागलो. आज दुसरा दिवस आहे बघा, सगळ्यांनी किती छान लाल कलर घातला आणि लाल कलर किती छान वाटतो ना. माझा पण एक फेवरेटपैकी एक आहे. तुमचा कोणता फेवरेट आहे मला नक्की कळवा कमेंटमध्ये. आणि अशा प्रकारे आम्ही पुढे गेलो. हे बघा हा एक फोटो काढला होता मी तिथे जस्ट क्लिक करायला. आणि नंतर मग आमच्या लाईनचा आमचा नंबर आला आणि आम्ही आतमध्ये शिरलो. फायनली आम्ही ते जो देवीचा आहे बघा हा मेन गाभारा नाही काय म्हणू शकतो आपण मंडप, हा मंडपात आम्ही आलो. आणि बघा किती लाईन आहे मंडपात. मंडपाचं डेकोरेशन आहे ना झेंडूच्या सगळ्या फुलांनी केलं होतं, सगळे कलर वापरले होते, खूप छान डेकोरेशन केलं होतं. आणि वेगळी पण विविध रंगाची फुलं वापरली होती. आणि लाईटच्या माळा, ह्या लाईटच्या माळा रात्री तर खूप छान दिसत होत्या. अशा प्रकारे नामस्मरण सगळे करत होते आणि पुढे पुढे चालत होते. एकदम शांत आणि एकदम शिस्तबद्ध चाललं होतं सगळं कार्यक्रम. खूप छान वाटत होतं, एकदम भक्तिमय वातावरण होतं. हे बघा हे ते लाईटच्या लढी मी तुम्हाला जे म्हटलं रात्री खूप छान दिसतं हे मंदिर, मस्त वाटतं. इथे ना आम्ही 11:45ला पोहोचलो होतो, तेव्हा देवीचा नैवेद्याचा वेळ झाला होता. तर अर्धा तास आम्हाला त्यांनी सांगितलं की तुम्ही आहे त्या ठिकाणी बसा किंवा उभे राहा. मग आमची लाईन हे बघा अशी आम्ही खाली बसलो होतो. काही ज्यांना जमलं त्यांनी बसले, ज्यांना नाही जमलं ते उभे होते. आणि पण कंटिन्यू सगळ्यांचं नामस्मरण चाललं होतं.
ते भक्तिगीतं बोलत होते, देवीचा जल्लोष करत होते. ज्याला जसं जमेल ना ते तसं तसं देवीची भक्ती करत होते. बघा किती छान डेकोरेशन केलं आहे ना, मस्त वाटतंय. हे बघा, असं देवीचा दरवाजा, हा जो मेन डोअर आहे ना तो बंद आहे. हा गाभाऱ्याचा दरवाजा आहे तो बंद झाला होता आणि हे लोक अशी बसलेली होते. आणि बरोबर 12:45ला आम्ही दरवाजा, हे बघा माझं देवीचं पहिलं दर्शन झालं. खूप छान वाटते ना देवी, केवढी सुंदर, एवढी सुंदर वाटत होती ना ही देवी, असं वाटत होतं तिच्यावर नजरच हटू नये. तिला सोन्याने एवढी मस्त मडवली होती. हे बघा, मी अशी एक ओटी घेतली होती, छान वाटत होती ओटी. आणि पुन्हा आम्ही अशी सुरुवात केली. देवीच्या तीन देवी बघा किती सुंदर वाटत आहेत ना त्या, मस्त वाटत होत्या. आणि हे पंडित आहे ना, तुमचा सगळा जो काही चढावा आहे ना तो अगदी शांत मस्त चढवत होते. मग ती तुमची फुलं असू द्यात, ओटी असू द्यात, नारळ असू द्यात, सगळं देवीच्या पायापर्यंत अर्पण करत होते. आणि देवीला बघितल्यावर मला इतकं प्रसन्न वाटलं ना की बस. ह्या देवी मंदिरातल्या तीन देवी आहेत. एक आहे महालक्ष्मी, दुसरी महाकाली, तिसरी महासरस्वती. या त्रिदेवींमुळेच या ठिकाणाला शक्तिपीठ असं नाव पडलं आहे. सिक्युरिटीवाले पण भक्तांना सांगत होते की चला पुढे, चला पुढे. आणि ह्या देवीला पाहून आहे ना त्या क्षणी मनात एक प्रार्थना आली की देवी आई सगळ्यांना सुखी ठेव आणि सगळ्यांच्या इच्छा पूर्ण कर. असं हे माझं देवीचं हे झालं, दर्शन झालं. असा हा शेवटचा एक फोटो होता. तर हे तुम्हाला देवीचं दर्शन कसं वाटलं मला नक्की कळवा. काही चुकलं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की हा हा तू इम्प्रूव्ह करू शकतेस. जय माता दी. ह्या बघा शेवटचा देवीचा फोटो होता. आणि मी जेव्हा गाभाऱ्यातून बाहेर आले तेव्हा माझ्या घड्याळात 1:12:45 झाले, 1:40 झाले होते, सॉरी 12:45 झाले होते. हां, आणि हा मला शेवटला एक प्रसाद मिळाला होता. तर एक जस्ट क्लिक केलं. Thank you. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा एक लाईक शेअर नक्की करा, विसरू नका. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण यापुढे मी जे काही व्हिडिओज बनवेल ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. म्हणजे बेल आयकॉन तुम्ही प्रेस केल्यावरती. देवी आईची कृपा सदैव तुमच्यावर राहो आणि तिच्या आशीर्वादाने सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होवोत, हीच माझी देवी आईच्या चरणी एक इच्छा. जय माता दी, जय Mahalaxmi.